नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर अशी फुले बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर त्यासाठी आपण घेणार आहोत 6 नंबरचे लाल मोती, 6 नंबरचे पांढरे मोती, तंगूस, कात्री आणि सुई. चला तर आपण बघूया. सुरुवातीला आपण तंगूसमध्ये गाठ मारून घेतलेली आहे खाली आणि तर 6 लाल मोती ओवून घ्यायचे आहेत. 6 घेतले. खालच्या मोतीमधून सुई काढायची म्हणजे 6 मण्यांचं गोल तयार होतं. आता इथे आपण 6 पांढरे मोती घ्यायचे आणि एक लाल मोती घ्यायचा आहे आणि परत 5 पांढरे मोती घ्यायचे. सुरुवातीला 6 घेतले होते पण इथं आता आपण 5 घेणार आहोत. सुरुवातीला 6 पांढरे, एक लाल आणि परत 5 पांढरे घेतले आहेत. आता हे सुरुवातीला जे 6 मोती घातले होते शेवटच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. पांढऱ्या मोतीमधून सुई काढून परत खालच्या एका लाल मोतीमध्ये सुई काढायची. एक पाकळी आपण तयार केलेली आहे. आता परत दुसरी पाकळी करताना पण तसंच सुरुवातीला 6 पांढरे मोती घालायचे. परत एक लाल मोती घालायचा आहे आणि परत 5 पांढरे मोती घालायचे. म्हणजे पहिली पाकळी कशी बनवली तशीच पाकळी बनवायची. आणि परत खालच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. परत खालच्या एका लाल मोतीमधून, खाली जे 6 मण्यांचं गोल केलं होतं आपण लाल मण्यांचं, त्याच्यामधून एक सुई काढायची. असे 2 पाकळ्या केल्या, असे 6 पाकळ्या आपण करून घेऊयात. आता इथं घेऊन परत 6 पाकळ्या आपण करून घ्यायच्या आहेत. आपण 6 पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता हे 6 पाकळ्या आपल्याला एकमेकाला जोडायचे आहेत. तर त्यासाठी सुई आपण परत पांढऱ्या मोतीमधून काढायची. पांढऱ्या तिसऱ्या मोतीपर्यंत सुई काढायची.
तीन मोत्यामध्ये आपण सुई काढलेली आहे. परत इथे एक लाल मोती घालायचा आणि इकडून पण तिसऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता परत इकडं पण तिसऱ्या मोतीपर्यंत सुई काढायची आहे. ह्या लाल मोतीमधूनच काढायची सुई. लाल मोतीच्या पुढच्या तिसऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि परत इथं आता एक लाल मोती घालायचा. म्हणजे प्रत्येक पाकळी जोडताना एक एक लाल मोती घालायचा आहे. अशा प्रकारे आपण हे 6 पाकळ्या लाल मोती घालून जोडून घेऊयात. अतिशय सुंदर दिसतं हे फूल. हे तुम्ही गौरी गणपतीसमोर डेकोरेशनसाठी किंवा असे वेगवेगळे फुलं करून तुम्ही ते महिरप म्हणून पण बनवू शकता. वेगवेगळ्या कलरमध्ये पण तुम्ही हे फुलं बनवू शकता. हे छोटे छोटे फुलं तुम्ही कुठे पण डेकोरेशन म्हणून तुम्ही यूज करू शकता. तर अशा प्रकारे ही सुंदर अशी फुलं आपण बनवलेली आहेत. तुम्ही पण नक्की बनवायचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्स मेसेज करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.